नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संविधान,लोकशाही आणि सर्वधर्म समभावाचे विचार वाचवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत खासदार प्रणिती शिंदे काम करणार. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते शहर अध्यक्ष चेतन नरोटे, शहर जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन सोलापूर इथं ध्वजारोहण उत्साहात संपन्न झाला. यावेळी आकाशात तिरंगी फुगे सोडण्यात आले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी सर्व सोलापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोलापूर शहर काँग्रेस सेवा दलचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केले.
म्हणजे त्यांना कोणतीही संविधाननी दिलेली गोष्ट मान्य नाही आहे. सगळ्या गोष्टी त्या त्याच्या बाहेर जाऊन करण्याचा प्रयत्न करतात. आज सोलापुरात महापालिकेची 3 वर्ष झाली निवडणुका नाही आहेत, ते पण संविधान बाह्य आहे, कारण का ते मागच्या वेळेसच 3 वर्षाखालीच व्हायला पाहिजे होता. आज पाणीपट्टी 10 पट वाढवली आहे, पूर्ण सगळीकडे त्याचा इफेक्ट मोठ्या प्रमाणात होतोय. सगळे अन्यायकारक निर्णय हे भाजप सरकार घेतं, आम्ही त्याचा निषेध करतो. पण आजचा दिवस आपण आजचा लोकांचा दिवस आहे, ह्या मातृभूमीचा दिवस आहे, तो साजरा करताना आपण वचन घेतोय की आपण ह्या देशासाठी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करणार आणि लोकांसाठी आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपण सेवा करणार आहोत, त्यांच्यासोबत आहोत. हा काँग्रेसचा पिंड आहे आणि तो हक्क आमच्याकडून कधीही कोणी खेचू शकणार नाही.
स्वातंत्र्याच्या